मालेगावच्या बुधला कातरा या डोंगराला आग लागली. हळूहळू आग ही पसरण्यास सुरुवात झाली. दरम्यान युवकांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केलाय. मालेगावमध्ये ही आग लागलेली आहे. बुधला आणि कातरा या डोंगराला आग लागलेली आहे. दरम्यान युवकांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र आग मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संतोष खटाव आपल्यासोबत जोडलेले आहेत. संतोष, या डोंगरांना हा वणवा लागलेला आहे, किती मोठ्या प्रमाणात या वणव्याचं स्वरूप आहे?
अगदी बरोबर आहे. आज सायंकाळी सात वाजेच्या सुमारास नाशिकच्या कातरणी या गावाजवळ या आग लागल्याचे दिसून आले. भीषणतेची मोठी अजून बी आग चालू असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वणवा पेटला आहे. अथक प्रयत्न करून सुद्धा आग विझत नाही आणि विझवण्यासाठी आता मनमाडहून अग्निशामक दलाला सुद्धा पाचारण करण्यात आले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर पशु पक्षी याचं सुद्धा जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली.
संतोष, मात्र या आगीचं नेमकं कारण समजले काय?
आतापर्यंत तसं काय खात्रीलायक माहिती मिळाली नाही. आग लागला गेली का लावली, मात्र ती कोणीतरी बिडी पिण्याच्या कारणावरून असे मेंढे होते असं प्राथमिक माहिती मिळते, त्यांच्याकडून ती लागली गेली, मात्र ते तिथून हे गेले, पळून गेले.
जी.